माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शुक्रवार, गणेश जागर, गणपतीचे गाणे. कुण्या गावाचा आला गणपती, कुण्या गावाचा आला गणपती, लंबोदर नावाचा आणि दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. लंबोदर नावाचा आणि दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. कुण्या गावाचा आला गणपती, लंबोदर नावाचा आणि दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. लंबोदर नावाचा दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. त्याला बसायला चंदनाचे पाट, त्याला जेवायला चांदीचे ताट. त्याला बसायला चंदनाचे पाट, त्याला जेवायला चांदीचे ताट. नैवेद्य मोदकाचा, नैवेद्य मोदकाचा आणि दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. नैवेद्य मोदकाचा आणि दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. कुण्या गावाचा आला गणपती, कुण्या गावाचा आला गणपती, लंबोदर नावाचा आणि दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. लंबोदर नावाचा आणि दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. याला आवडतो केशरी भात, याला आवडतो केशरी भात, याला जेवायला चांदीचे ताट, याला जेवायला चांदीचे ताट. हार घाला दुर्व्याचा, हार घाला दुर्व्याचा, याला आवडतं केसरी भात, याला जेवायला चांदीचे ताट. हार घाला दुर्व्याचा आणि दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. हार घाला दुर्व्याचा, दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. कुण्या गावाचा आला गणपती, कुण्या गावाचा आला गणपती, लंबोदर नावाचा आणि दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. लंबोदर नावाचा आणि दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. आली आली व चतुर्थी आली, आली आली व चतुर्थी आली, याच्या पूजेची तयारी झाली, याच्या पूजेची तयारी झाली. ज्योत लावा कापुराचा, ज्योती लावा कापुराचा आणि दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. ज्योती लावा कापुराचा आणि दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. कुण्या गावाचा आला गणपती, कुण्या गावाचा आला गणपती, लंबोदर नावाचा आणि दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. लंबोदर नावाचा दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा.
याची सेवा ही झाली पूर्ण, याची सेवा ही झाली पूर्ण. याला दिला ग प्रथम मान, याला दिला ग प्रथम मान. आशीर्वाद लाखाचा, आशीर्वाद लाखाचा आणि दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. आशीर्वाद लाखाचा आणि दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. कुण्या गावाचा आला गणपती, कुण्या गावाचा आला गणपती. लंबोदर नावाचा, लंबोदर नावाचा आणि दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. लंबोदर नावाचा आणि दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. लंबोदर नावाचा दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.